मंडळी, कुठल्याही प्रकरणामध्ये आपण न्यायाची अपेक्षा ठेवतो ते म्हणजे न्यायदेवता आणि न्यायाधीश यांच्याकडून. परंतु सरपंच संतोष देशमुख यांचं प्रकरण हे जर जनतेने उचलून नसं धरलं तर आज कुठलाही आरोपी गजाआड जातो ना कुठलाही मंत्री राजीनामा देतो. परंतु ज्याला सह आरोपी करा असं म्हटलं जातं त्याला सह आरोपी केलं जात नाही आणि जे आरोपी करा म्हटले जात आहे ते आज एका न्यायाधीशासोबत रंगपंचमी खेळतात, त्यांच्यासोबत रंग उडवतात. मग सरपंच संतोष देशमुख यांना न्याय कसा मिळेल? जे दोन सहआरोपी करा म्हणून त्यांची मागणी आहे तेच एक प्रशांत महाजन आणि राजेश पाटील या दोघांना सहआरोपी केलं तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात कोण मंत्री आहे, कोण आमदार आहे आणि कित्येक गुन्हेगार आणि कोण कोण आरोपी आहे हे नक्कीच पुढे येईल. परंतु हेच दोघे आज एका न्यायाधीशासोबत रंगपंचमी खेळताना एक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल झाला आणि चर्चा उडू लागल्या. जर न्यायाधीश यांच्यासोबत जर दोन आरोपी हे जर होळी खेळत असतील तर समजून जावा या प्रकरणामध्ये न्याय मिळणं हे अशक्य आहे. म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात काही आरोपी फरार आहेत तर काही आरोपींना सह आरोपी म्हणून केलं जात नाही. जे दोन सह आरोपी आहेत ते आज होळी खेळताना दिसले आहेत, ते म्हणजे प्रशांत महाजन आणि राजेश पाटील. मंडळी, हे फोटो पाहून आता जनतेच्या मनामध्ये सध्या एकच प्रश्न पडतो, ज्याला सह आरोपी करा म्हणतात तेच आज जे न्याय देणार आहे त्याच्यासोबतच आज कलर उडवत आहेत. तर मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांना खरोखरच न्याय मिळेल का? जर ज्याला सह आरोपी करा म्हणून बातम्या येतात तेच आज एका न्यायाधीशासोबत होळी खेळतात, तर मंडळी सरपंच संतोष देशमुख यांना खरोखरच न्याय मिळेल का? मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.